झाडण्या तोडण्यासाठी नदीकाठावरील जंगलात गेलेल्या एका पंचावन्न वर्षीय महिलेचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. रेखाबाई मारुती एरमलवार असं या महिलेचं नाव आहे. सावली वन परिक्षेत्राअंतर्गत व्याव्हाड खुर्द उपवन परिक्षेत्रातील सामदाभुज बिटातील निलसणी पेटगाव येथील रहिवासी रेखाबाई मारुती एरमलवार ही महिला काल दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी झाडण्या कापण्यासाठी निलसणी पेटगावला लागून असलेल्या वैनगंगा नदीकाठावरील जंगलात गेली होती. नदीलगतच्या नाल्याजवळच्या झाडण्या कापत असताना दबा धरून बसलेल्या वाघानं तिच्यावर हल्ला केला आणि तिचा मृत्यू झाला. दरम्यान ती सायंकाळी घरी परत आली नाही, त्यामुळे मुलगा महादेव एरमलवार, राकेश एरमलवार व गावकऱ्यांनी रात्री तिचा शोध घेतला, परंतु या महिलेचा शोध लागला नाही. सदर घटनेची माहिती वन विभागास देण्यात आली. सामदा बिटाचे वनरक्षक आणि पी आर टीचे कार्यकर्ते आकाश चुदरी, छगन बोरकुटे, प्रफुल्ल गेडाम, इंदारशाह पेंदाम, मंगेश कांबळे यांनी गावाशेजारी गस्त घातली. रात्रीच्या सुमारास तो वाघ गावातील जिल्हा परिषद शाळेला लागून असलेल्या बालाजी कात्तलवार यांच्या घराशेजारी आल्यानं पी आर टीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून त्यास हकलून लावले. आज शनिवारी सकाळी वन विभागाचे सहाय्यक वनरक्षक परमेश्वर खेडकर, वन परिक्षेत्र अधिकारी विनोद ध्रुवे, क्षेत्र सहाय्यक आर एम सूर्यवंशी, क्षेत्र सहाय्यक राजू कोडापे, बीट वनरक्षक बी गे सोनेकर, आर एस डांगे आणि गावकर यांनी पुन्हा शोध घेतला असता वैनगंगा नदीकाठावरील जंगलात महिलेचा मृतदेह आढळून आला. वन विभागानं मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवले. मृतांच्या कुटुंबियांना तात्काळ पंचवीस हजार रुपयांची मदत दिली. या घटनेनं गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. निलसणी पेटगाव हे नदीकाठावर असल्यानं या परिसरात नेहमीच वाघांचा संचार आहे. वन विभागाचे गावाबाहेर सौर ऊर्जेचे दिवे लावावे आणि वाघांचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जाते. Bureau news seven Marathi, Savli, Chandrapur.